C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील कुंभोज दानोळी रोडवरील कुंभोज हद्दीतील अमित पोवेकर यांच्या जनावरांचा गोठा व महेश पांडव यांच्या पोल्ट्रीजवळ रविवारी दिनांक 14च्या रात्री 8:30च्या सुमारास बिबट्या आढळून आला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाल्यानं परिसरातील नागरिकांच्या मध्ये घबराट पसरली आहे. कुंभोज हद्दीतील शेतात अमित पोवेकर यांच्या जनावरांच्या गोठ्यात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या कैद झाला. हा बिबट्या बाबू जमाल डोंगराच्या दिशेने गेल्याचं दिसून आलं. कुंभोज व दानोळी गावातील नागरिकांनी महेश पांडव व अमित पोवेकर यांच्या मळ्याजवळ मोठी गर्दी केली. नागरिकांनी त्या परिसरात बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्या परिसरात आढळून आला नाही. ज्या भागात बिबट्या आढळून आला परिसरात आढळून आला नाही. ज्या भागात बिबट्या आढळून आला त्या ठिकाणी रात्री अपरात्री शेतकऱ्यांनी शेतात पाणी पाजायला जाऊ नये असं आवाहन ग्रामस्थांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज, दानोळी, आळते, नेज, शिवपुरी, हिंगणगाव या गावात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. त्याच्या हल्ल्यामुळे पाळीव जनावर बळी ठरतायत. या प्रकारामुळे पशुपालनावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतकरी दिवसरात्र पिकांना पाणी देण्यासाठी शेतात राबतो, मात्र बिबट्याच्या दहशतीमुळे महिला व मजूर शेतात जाण्यास धजावत नाहीत. त्यामुळे शेतीचं काम ठप्प होण्याची वेळ आली. सध्या शेतकरी शिवारात रात्रंदिवस कष्ट करतोय, मात्र बिबट्याच्या दहशतीमुळे महिलांचा व मजुरांचा सहभाग घटतोय. शेतीचं काम खोळंबतंय. वन विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी होते. मोकाट शेळ्या, श्वान, वासरं आणि इतर जनावरे हल्ल्याच्या टप्प्यात आली. विनोद शिंगे, कुंभोज.
माझं नाव कुबेर अप्पासो पांडव आहे. आमच्या शेतात शेत आहे इकडं आणि ह्या बायका कामाला आल्या, त्या काम करणं झाल्यात. इकडं वाघ आलाय, या बिबट्या आलाय. बिबट्याला धरून न्यायची व्यवस्था तुम्ही लवकरात लवकर करावी.
शेतकरी असून माझं नाव सूरज मारुती पांडव आहे आणि काल रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान बिबट्याचा वावर या ठिकाणी बिबट्या गेलेला आहे आणि CCTV कॅमेरामध्ये गोवेकरचा जो कॅमेरा त्या ठिकाणी त्याचा गोटा आहे, त्या ठिकाणी कॅमेरा आहे आणि त्या ठिकाणी स्वतः कॅमेरामध्ये बिबट्या म्हणजे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ह्या ठिकाणावरून बिबट्या रात्री गेलेला आहे. तसेच महेश पांडव यांची मुलगी बाहेर आल्यानंतरनं तिला बिबट्या दिसलेला आहे आणि शिंदेवालेच्या रस्त्यानं म्हणजे ह्या रस्त्यानं वरती गेलेला आहे. गेल्या 15 दिवसापासून बिबट्याचा वावर या ठिकाणी आहे आणि बिबट्या ह्या ठिकाणावरून गेलेला नाही. गेले 10 वर्षाच्या पाठीमागं सुद्धा वाघमारे मळ्यामध्ये एक मुलगा बिबट्याच्या जाळ्यामध्ये सापडून मुलगा मयत झालेला आहे. म्हणून वन विभागाने याची तातडीची योजना करावी आणि वन विभागाने बिबट्याला पकडावं असं शेतकऱ्याकडनं एक तीव्र संताप्त आणि एक भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. शेतामध्ये कोणीही मजूर येत नाहीत आणि शेतामध्ये कोणीही कामाला येत नाहीत, म्हणून कुंभोज गावामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणून वन विभागाने याच्यावर तातडीची योजना करावी ही शेतकऱ्याकडून एक नम्र विनंती आहे.